नमो नमः. माझे नाव विश्वम वैभव टेंभुर्णीकर. माननीय आदिनाथ सातपुते सरांच्या संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. राम आज मी तुम्हाला रामरक्षा या स्तोत्राचे दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. रामरक्षा या शब्दातच आपल्याला त्याचा अर्थ कळून येतो. रक्षा म्हणजे संरक्षण. रामरक्षा हे स्तोत्र म्हटल्याने आपल्या बाजूला जणू एक रक्षा कवच निर्माण होते. आपले जीवन निरोगी, समृद्ध आणि संपन्न होते. तर श्री गणेशांना वंदन करून बुधकौशिक ऋषींनी रचलेल्या रामरक्षा या मंत्राचे दोन श्लोक आज मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. श्लोक पहिला. रामरक्षां पठेत प्राज्ञ पापघ्नीं सर्व कामदाम शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. अर्थात श्री प्रभू रामचंद्रांचे ध्यान करून पापांचा नाश करणाऱ्या आणि आपल्या सर्व इच्छा पुनवणाऱ्या पूर्ण करणाऱ्या या रामरक्षा या स्तोत्राचे सुज्ञ माणसांनी पठण करावे. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजा. सुविख्यात रघुराजाच्या कुळात जन्म घेणारे आणि रघुवंश कुळातील महान राजा, ज्यांच्या कारकिर्दीत रघुवंश कुळातील कीर्तिमान पूर्ण जगभरात पसरली होती, ज्यांच्यासारखा महान राजा व महान मनुष्य इतर कोणी होणे नाही, असे प्रभू रामचंद्रांनी माझ्या डोक्याचे रक्षण करावे. भालम दशरथात्मजः. रघुवंश कुळातील महान राजा दशरथ, ज्यांचं नाव प्रभू श्री रामचंद्रांच्या भाळी म्हणजे कपाळी पिता म्हणून लिहिले गेले आहे, अशा प्रभू रामचंद्रांनी माझ्या कपाळाचे रक्षण करावे. श्लोक दुसरा. कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्र प्रिय श्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. कौसल्या माताची प्रेमभुरी दृष्टी ज्याला लाभली, जिचे डोळे चौदा वर्ष वनवासात गेलेल्या प्रभू श्री रामचंद्रांच्या वाटेवर दिवस रात्र आस लावून होती, जिच्या नजरेतून प्रभू श्री रामचंद्रांना योग्य आणि अयोग्य गोष्टी कळे, असे महान कौसल्या माताच्या मुलांनी म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांनी माझ्या डोळ्याचे रक्षण करावे. विश्वामित्र प्रिय श्रुती अर्थात विश्वामित्र ऋषींकडून प्रभू श्री रामचंद्रांनी ज्ञानपूर्ण एकाग्रतेने त्यांच्या दोन्ही कानांनी ऐकून घेतले. तर अशा विश्व प्रिय विश्वामित्राचे प्रिय शिष्य म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांनी माझ्या कानांचे रक्षण करावे. घ्राणं पातु मखत्राता मुखम सौमित्री वत्सला. मख म्हणजे यज्ञ.
विश्वामित्रांसोबत यज्ञाचे रक्षण करायला गेलेले राम, ज्यांच्यामुळे राक्षसांपासून यज्ञाचे पावित्र्य जपल्या गेले आणि त्या यज्ञाग्नीतला धूर आप आपल्या शरीराला घाण नाकावाटे बाहेर निघायला पडण्यास मदत करते. तर अशा प्रभू रामचंद्रांनी माझ्या नाकाचे रक्षण करावे. मुखम सौमित्री वत्सलः. बंधू लक्ष्मणाला लक्ष्मणावर प्रेम करणाऱ्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरील हावभावांवरून हावभावांवरून मनस्थिती समजून घेणारे प्रभू श्री रामचंद्रांनी माझ्या मुखाचे पण रक्षण करो. धन्यवाद.